नमस्कार मंडळी, श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जे लोक आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया या चॅनलला subscribe करून घ्या आणि या व्हिडिओला like करा, share करा. मित्रांनो, मी आज तुम्हाला माझ्या गावातील एक सिद्धपीठ आणि चमत्कारी म्हणजे इच्छापूर्ती हनुमान मंदिर दाखवणार आहे. तरी कृपया सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा अशी आपणास प्रार्थना करतो. मित्रांनो, अतिशय सुंदर परिसर आहे आणि माझ्या बाजूला सगळी शेती आहे. तुम्ही पाहू शकता ही पूर्ण शेती आहे आणि हा रस्ता, इकडे एक गाव आहे, त्या गावाचं नाव गिमोन आहे, त्या गावाला तो रस्ता जात आहे आणि इकडे हा माझ्या गावाचा रस्ता आहे मित्रांनो. आणि वर जर तुम्ही बघितलं तर हे कॉलेज आहे, अतिशय छान आणि उत्तम चांगला रिझल्ट देणारं हे कॉलेज आहे. तर मित्रांनो, चला आता मी तुम्हाला या परिसरात घेऊन येतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं कॉलेज आहे. बघा, या कॉलेजमध्ये सर्व स्तरातील म्हणजे गोरगरीब आणि सगळ्या स्तरातील सर्व गोरगरिबांच्या मुलांना सगळ्यांना ॲडमिशन्स मिळते. या कॉलेजमध्ये मित्रांनो दहावीनंतर ते ग्रॅज्युएशनपर्यंत हे कॉलेज आहे. आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स फॅकल्टी इथे अवेलेबल आहे. मित्रांनो, याच कॉलेजच्या प्रांगणामध्ये ही एक भली मोठी विहीर आहे. या विहिरीचं पाणी मित्रांनो या देवस्थानमध्ये आणि या कॉलेजमध्ये यूज करतात. मित्रांनो, हा असा हा भव्य दिव्य परिसर आहे आणि जे मंदिर सिद्धपीठ मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे ते मंदिर मित्रांनो तुम्ही जर बघितलं असाल तर ते मंदिर आहे. मित्रांनो, हे क्षेत्र जे आहे हे चांदापूर या क्षेत्रामध्ये येतं. या क्षेत्राचं नाव चांदापूर आहे. पूर्वीकाळी इथे एक छोटं गाव होतं, परंतु आता इथे कोणतीही लोकवस्ती नाही आणि या शेतकऱ्याने हे शेत या कॉलेजवाल्यांना विकलं आणि यांनी या ठिकाणी कॉलेज बांधलं आणि आता या ठिकाणी भव्य मंदिरसुद्धा हे आहे. मित्रांनो, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवण्याचा प्रयत्न तर अशा प्रकारचं हे संपूर्ण हा परिसर आहे. तुम्ही बघू शकता हे मंदिर आहे, ही छान छान झाडं लावलेली आहे हिरवीगार, हा रस्ता आहे आणि हे कॉलेज आहे. बघा, शेवटी मंडळी आपण आपल्या मंदिराजवळ आलेलो आहे. हे बघा, मंदिर परिसर परिसरामध्ये आपण आलेलो आहे आणि आता आपण त्या बाजूला सुद्धा खाली देव आहेत आणि हे ते भव्य दिव्य मंदिर आहे. बघा मित्रांनो, मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये परमेश्वराला उच्च स्थान प्राप्त आहे आणि आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये श्री बजरंगबली महाराज आणि प्रभू श्रीराम यांचे तर लाखो असंख्य कोटी भक्त असतील. जेव्हापासून प्रभू श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये बनलं आणि प्रभू श्रीराम त्या ठिकाणी विराजमान झाले तेव्हापासून तर लाखो आणि असंख्य चाहते त्यांचे बनले आणि परमेश्वराची भक्तिभजन करणे, त्यांच्या चरणी जाणे याच्याशिवाय दुसरा उपाय आपल्या तरी धर्मामध्ये नाही. जगातला एकमेव आणि सुंदर प्रभावशाली धर्म म्हणून सनातन हिंदू धर्माची गणना होते, कारण सनातन हिंदू धर्म हा विश्वकल्याणाची कामना करतो. विश्वकल्याण व्हावे, सर्वांचे भले व्हावे अशी कामना करतो आणि या सृष्टीमध्ये झाडे, नदी, नाले, डोंगर, सरोवर, पशु, पक्षी, प्राणी सर्वांचे आपण पूजक आहोत. आपण सर्वांचे पूजतो आणि अहिंसा परमो धर्म हा आपला एक मार्ग आहे. आपण कोणत्याही जीवजंतू प्राण्यांची हिंसा करत नाही. अहिंसा परमो धर्म या मार्गावर आपण चालणारे आहोत. आपण विश्वकल्याणाची कामना करतो हे साऱ्या जगाला माहीत आहे. मित्रांनो, सदा सर्वदा तुम्ही श्री बजरंगबली आणि प्रभू श्रीराम यांची सेवा करावी, नामजप करावा आणि आपला व्यवसाय, आपला कामधंदे, नोकरी, शिक्षण हे सुद्धा सांभाळावं. असं नाही की एक केलं की एकाच्या मागं लागू नये. तर आताच मी तुम्हाला देवाचे दर्शन घडवतो. मित्रांनो, मी दरवाजा ओपन केलेला आहे, पडदा मागं घेतलेला आहे आणि आता आपण श्री बजरंगबली महाराज यांचं दर्शन घ्यायचं आहे. तर पटापट श्री बजरंगबली महाराज यांचं दर्शन घ्या. अशा प्रकारचं हे देवाच्या गर्भगृहातलं स्थान आहे मित्रांनो. अशा प्रकारचं हे गर्भगृह आहे. या ठिकाणी मित्रांनो हनुमान चालीसा व आरती चे बोर्ड लावलेले आहे. दर शनिवारी इथे महाभव्य आरती होते. भरपूर लोक उपस्थित असतात आणि प्रत्येक वेळेस इथे काही ना काही कार्य चालूच असते. तर आपण सुद्धा आता दर्शन करून जय पवनपुत्र हनुमान जी महाराज की जय. जय जय श्री राम श्री राम सीताराम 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 सीताराम. जय जय श्री राम श्री राम. पवनपुत्र हनुमान जी सरकार की जय. जय जय श्री राम सीताराम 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 सीताराम. जय जय सीताराम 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 सीताराम. हो अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हे राम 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 हे राम. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन. सुन ले मेरी पुकार पवन सुत, बिनती बारंबार पवन सुत, बिनती बारंबार पवन सुत, बिनती बारंबार. हे बजरंगबली महाराज, माझ्या सर्व सबस्क्रायबरांचे दुःख पीडा मिटवावी व त्यांचे कल्याण व्हावे अशी प्रार्थना मी तुम्हाला करतो. जय श्रीराम. मित्रांनो, या ठिकाणी हा स्वयंपाकाचा हॉल आहे.
या ठिकाणी स्वयंपाक करतात. हनुमान जयंतीला इथे भव्य दिव्य स्वयंपाक असतो, कार्यक्रम असतो, महाप्रसाद असतो. आणि या ठिकाणी ही पाण्याची टंकी आहे, या टंकीचा पाण्याचा यूज होतो. आणि या ठिकाणी ही पाण्यासाठी आणखीन कूपनलिका आहे व हा परिसर मोकळा आहे. उन्हाळ्यामध्ये इथे पेंडॉल सजलेले असतात आणि महाप्रसाद होतो. मित्रांनो, या जागेमध्ये झाडेसुद्धा लावलेली आहेत, परत इथे झाडेसुद्धा लावलेली आहेत, परंतु काही मोकाट जनावरे किंवा यांच्यापासून ती झाडं वाचवावी लागतात, तशी ती भरपूर झाडे इथे लावलेली आहेत. असा हा सुंदर आणि नयर नयनरम्य परिसर आहे. मित्रांनो, ते जर दिसत असेल तुम्हाला ती इमारत, तर ते आदिवासी मुलांसाठी बोर्डिंग आहे, वसतिगृह आहे. ती मुलं तिथंच राहतात आणि त्याच ठिकाणी शाळांचे वर्ग भरून त्याच ठिकाणी ते आपलं शिक्षण घेतात. मित्रांनो, आता या बजरंगबली महाराजांची एक कहाणी पूर्वीच्या काळी घडून गेलेली की ज्यांच्यामुळे लोकांची, गावातील लोकांची आस्था बजरंगबलीवर आहे, अशी एक कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. चला मित्रांनो, ती घटना अशी आहे की फार पूर्वी म्हणजे जुन्या काळामध्ये नदीला पूर आलेला होता आणि मित्रांनो, गावातील सगळी लोकं जी आहेत ती झोपलेली होती आणि झोपलेली असताना पुराचं जे पाणी आहे ते गावामध्ये शिरायला लागलं होतं. गावामध्ये शिरत असताना नदीच्या काठावर जे लोकवस्ती जे लोक होते त्यांच्या घरात ते त्यांनी पाण्याने शिरण्यास प्र सुरुवात केली होती. म्हणजे हळूहळू पाणी ते त्यांच्या घरात जायला लागले होतं, जे घरं त्या नदीच्या काठावर वसलेली होती. मित्रांनो, अचानकच अरे उठा उठा जागे व्हा असा आवाज आला आणि तो आवाज प्रत्येक घरामध्ये गेला. लोक खडबडून उठली, जाग झाली आणि पाहतो तर काय की नदीला भयंकर आलेला महापूर. तेव्हा मित्रांनो एकच चर्चा झाली की आवाज कोणी दिला. मित्रांनो, नंतर काही काळाने असं लक्षात आलं की या मारुतीने त्या गावातल्या लोकांना, म्हणजे माझ्या गावातल्या लोकांना, त्या लोकांना आवाज दिला होता. अशी एक आख्यायिका आहे आणि हे एकदम सत्य आहे. तेव्हापासून सर्व लोकांचा लोंढाच्या लोंढा या बजरंगबलीकडे आला आणि या देवाला ते मानू लागले आणि आजही मानतात. मित्रांनो, गावामध्ये सर्वात जास्त लोक हे मजुरी आणि शेतीवर्ग असल्या कारणाने सगळे आज आता आपापल्या कामाला निघून गेलेले आहेत, त्याच्यामुळे मंदिरात आज गर्दी दिसत नाही. परंतु मित्रांनो, या देवाची, परमेश्वराची ही कहाणी आहे आणि अशा प्रकारचं हे मंदिर आहे माझ्या गावातलं. दर शनिवारी इथे महाआरती होते आणि मी या महाआरतीला येत असतो.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला मी आणखीन कोणकोणते दर्शन करवावे किंवा कोणती माहिती द्यावी हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये मी तुमची रजा घेतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत जय श्रीराम.